या मैदानातला नऊ सुटला नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढा आले हे गाडी बाज आले नऊ गाड्या पाहत आहेत आणि नऊ गाड्या मध्ये महासंग्राम चालू आहे कोण होणार फायनल साडी पात्र लढत चालव सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत अड्याल रायफल पड्याल ककेल तिकड मथूर आणि अड्याल तिकडे फुंगा अतिशय सुंदर माणसं माणसं नाही तू बैलाला कळतय माणसाना कळत नाही काय झालं माणसामुळे डोळ्यानं आपण बघितलं असं करू नकार राव कॅमेऱ्याकडं निकाल गेला कॅमेराकडं निकाल गेला कॅमेराचा आधार घेऊन